परिषदेमध्ये त्या परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे सर, प्रमुख मार्गदर्शक विजय काळबाग सर, आनंद मांडोलीकर सर, स्वागताध्यक्ष नंदकुमार गोंधळी, आमचे सहकारी बंधू आयोजक अनिल ममाने आणि सर्वच कांबळे सर, सगळ्यांनी आता खूप छान असं स्वतःचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. माझा नंबर येईपर्यंत खूप उशीर झाला. सुशीलदादा कोलटकर आज विशेष उपस्थित आहेत. त्यांचं एक खास मला आभार मानायचं आहे की काही दिवसापूर्वी जे धार्मिक तेढ समाजामध्ये निर्माण होत आहे त्या संदर्भात मी आत्मक्लेश आंदोलन केलं. खूप जणांना फोन केले होते, बऱ्याच जणांनी फोनवर शुभेच्छा दिल्या, पण व्यक्तिगतरित्या ज्यांनी तिथं येऊन शुभेच्छा व्यक्त केल्या, पाठिंबा व्यक्त केला, आणि दादा थोडे मी यांना पूर्वीच येऊन गेले होते, पण सुशील दादा तिथं प्रत्यक्षात येऊन पाठिंबा व्यक्त करून गेले. आंदोलनाच्या गोंधळात आभार मानण्याची संधी मिळाली नाही, पण आज त्या निमित्तानं आभार मानते. आमच्या करुणाताई आहेत, विश्वासदादा आहे, शाहीर आहेत, प्रवीण, निलेश, सर्वच जण, आणि विशेष आज इथं उपस्थित माझे वडील आहेत जे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मन लावून हे सगळं ऐकत आहेत. त्यांचा आपल्या राजकारणावर खूप प्रेम आहे सामाजिक या विषयावरती, आणि ते सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. सर्वांना सप्रेम सस्नेह जय भीम. बोलायचा माझा नंबर येईपर्यंत थोडासा उशीर झालाय, खूप वेळपासून ऐकताय, आणि म्हणून थोडंसं वातावरणात रिफ्रेशमेंट येण्यासाठी जी गोष्ट आज या सभागृहात घेऊन जाण्यासाठी आपण इथं एकत्रित जमलोय, त्याच्यावर चिंतन करायचं आहे, त्याच्यावर दिशा ठरवायची आहे, ती गोष्ट व्यवस्थित ग्रास्प होण्यासाठी वातावरण थोडंसं रिफ्रेश झालं पाहिजे. म्हणून आज सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट कदाचित तुम्ही याच्यापूर्वी ऐकली आहे, माझ्याच तोंडून सुद्धा ऐकली असेल, पण पुन्हा एकदा आज काळाची पावलं ओळखून ती गोष्ट सांगण्याची गरज वाटत आहे. गोष्ट अशी आहे की एक जंगल असतं आणि त्या जंगलात दोन वाघ असतात. एक जंगल असतं, त्या जंगलात दोन वाघ असतात. दोन वाघांची खूप चांगली मैत्री असते. दोघे दोघे एकत्र खेळत असतात, फिरत असतात, खात पित असतात. एकही क्षण, एकही सेकंद एकमेकापासून बाजूला जात नसतात. दोघांची मैत्री सगळ्या जंगलाला माहित असते. आणि अशा परिस्थितीत एका टप्प्यावर त्या दोन वाघांचं भांडण होतं. त्यांचं मोठं कडाक्याचं भांडण होतं. त्यानंतर ते शपथ घेतात, अजिबात एकमेकाचं तोंड बघणार नाही, एकमेकांच्या वाट्याला जाणार नाही, पुन्हा कधीही त्यांना ओळख देणार नाही. आणि मोठे होतात, त्यांची लग्न होतात असं म्हणूया, वाघिणी येतात, पिल्ली होतात त्यांना. आणि एक दिवस आपण त्या वाघांचं नाव ए आणि बी असं ठेवू. ए नावाचा वाघ आपल्या पिल्ल्यासोबत जंगलातून चालत चाललेला असतो आणि त्याला विव्हळण्याचा, कलण्याचा, ओरडण्याचा आवाज येतो. आवाज ओळखीचा वाटतो म्हणून ए नावाचा वाघ त्या दिशेला पाहतो, तर बघतो तर काय, त्याचा जो पूर्वीचा मित्र असतो बी नावाचा वाघ, त्या बी नावाच्या वाघावर काही रानटी कुत्र्यांनी हल्ला केलेला असतो.
आणि त्या सगळ्या कुत्र्यांनी त्या बी नावाच्या वाघाला घेरलेलं असतं, मध्ये घेतलेलं असतं. बी नावाचा वाघ वाचण्याची, जगण्याची धडपड करत असतो, पण त्याची ताकद पुरत नसते. आणि त्यावेळेस हा ए नावाचा वाघ त्या रानटी कुत्र्यांच्यावर झडप घेतो आणि केळीची साल फाडल्यासारखा त्यांना फाडून टाकतो आणि आपल्या त्या बी नावाच्या वाघाला जीवदान देतो आणि तिथून न बोलता चालता बोलतो, निघून जातो. काहीही त्याच्याबरोबर तो बोलत नाही. या नावाच्या वाघाचं बछडं जे असते ते थोडंसं आश्चर्यचकित होतंय, त्याला राहत नाही. पुढे गेल्यावर ते बापाला म्हणताय, बाबा तुमची मैत्री तर संपल्या, तुम्ही आता एकमेकाशी बोलतही नाही, ओळख न दाखवण्याची शपथ घेतली होती, मग आता तुम्ही त्याची मदत कशी काय बरं केली? अहो स्पर्धक गेला असता ना तुमचा बाबा, तुम्हीच एकमेव मार. आणि त्यावेळेस या नावाचा वाघ आपल्या पिलाला उत्तर देतो, बाळा तुझं सगळं बरोबर आहे, आमची मैत्री संपली, आम्ही बोलत नाही, आम्ही ओळख देत नाही, परंतु आपापसातली एकी इतकी पण कमजोर होता कामा नये की कुत्र्यांना माज येईल. ती एकी इतकी कमजोर होता कामा नये की कुत्र्यांना माज येईल. आणि म्हणून आपण एकत्र राहणं, संघटित राहणं आणि परिस्थिती ओळखून एकत्र होणं ही काळाची आणि आजची गरज आहे. आज याच गोष्टीचा संदर्भ देत ज्या विषयावर चिंतन करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत त्या विषयावर थोडासा फोकस घेणं, प्रकाशझोत टाकणं गरजेची गोष्ट आहे. एस सी आणि एस टी वर्गीकरणाच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टानं ज्या त्या राज्यांना परमिशन दिलेली आहे आणि त्या मुद्द्यावर आपण चिंतन करण्यासाठी इथं एकत्रित आलेलो आहोत. माझा एक प्रश्न आहे छोटासा, किती जणांनी ते जजमेंट वाचलंय? तीनशे बासष्ट पानांचं जजमेंट आहे किंवा वाचलंय आपलं एक निरेश जजमेंट वाचण्यात आले. प्रवीण, विश्वास दादा, सतीश दादा, जजमेंटचा सार तरी किमान आपण ज्या विषयावर चिंतन करतोय त्याच्यावर थोडंसं पहिल्यांदा बोलावं लागतं. पंजाबमध्ये एस सीच्या वर्गीकरणासंदर्भात जो निर्णय झाला आणि त्याच्या विरोधात काही लोक हायकोर्टला गेली, हायकोर्टात ही केस सुप्रीम कोर्टमध्ये आली आणि सुप्रीम कोर्टानं ही केस चालल्यानंतर आता हा वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे. काय होतं या पिटिशन मध्ये? वेळ खूप झालेला आहे, अतिशय शॉर्ट मध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पिटिशन मध्ये काय होतं? या पिटिशन मध्ये महत्वाचे काही मुद्दे होते. या पिटिशन मध्ये असं होतं की आर्टिकल चौदा पंधरा सोळा परमिसेबल आहे का? आर्टिकल चौदा पंधरा सोळा परमिसेबल आहे का? शेड्यूल कास्ट हा समुदाय जो आहे हा होमोजेनियस आहे की हेट्रोजेनियस आहे? तिसरा संदर्भ होता की शेड्यूल कास्टचं वर्गीकरण करता येतं का, त्याच्यामध्ये काय काय अडचणी आहेत. आणि चौथा संदर्भ होता की याचे लिमिट्स काय आहेत, आपण हे करू शकतो का?
पिटिशन जे दाखवलं होतं ते एस सी संदर्भात होतं. बंधूंनो, समजून घ्या, समजून घ्या पहिल्यांदा एस टीचा उल्लेखच नाही याचा, याच्यात एस टीचा संदर्भच नाही. अहो, एस टी याच्यात पार्टीच नाही, एस टीचं म्हणणंच ऐकलेलं नाही, एस टी कोर्टात हजरच निलेट झालेली नाही. मग हा संयुक्तिक एस सी आणि एस टी असा निर्णय कसा काय बरं दिलेला आहे? एस टी जिथं पार्टीच नाही, एस टीचं कुठलाही एस सी आलेला नाही, त्यावेळेस एस सी आणि एस टी असा संयुक्तिकरित्या हा निर्णय दिलेला आहे की यांना यांचं वर्गीकरण व्हावं. या संदर्भात पुढे जाऊन होमोजिनियस आणि heterogeneous, what is homogeneous, what is heterogeneous ऐकताना थोडंसं लय किचकट आहे बाबा, लय काय तर अवघड आहे, कशाला जाऊन बैठकीला बसूया, त्यातला अभ्यास करून हा अजिबात अवघड नाही. होमोजिनियस मीन्स सेम, एक साथ, आणि हेट्रोजिनियस मीन्स डिफरंट, वेगवेगळं. महाराष्ट्रामध्ये विचार केला तर एस सी मध्ये एकोणसाठ जाती आहेत आणि ह्या वेगवेगळ्या आहेत, ठीक आहे, मान्य. परंतु याच्या पूर्वीचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो आमचेच गवई साहेब आहेत, सात न्यायाधीशांच्या खंडपीठा म्हणजे न्यायमूर्तींनी हा जो काही निर्णय दिलेला आहे त्याच्यामधले गवई साहेब त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला सरळ सरळ चुकीचं ठरवत आहे. तो निर्णय कायद्याला धरून नव्हता असं म्हणतात, पण वस्तुस्थिती अशी आहे की आपण एस सीतले सगळेजण अनटचेबिलिटी म्हणजे अस्पृश्यतेला सामोरे गेलेले आहोत. आपण सगळ्यांनी अस्पृश्यता झेललेली आहे. हा एक कॉमन फॅक्टर आहे एस सी मध्ये. हा, मग आता कुणाला किती अस्पृश्यता सहन करावी लागली दादा आणि कुणाला कमी कुणाला जास्त हा विषय नाही. आपण सगळे गेलो ना अस्पृश्यतेमधून, आपल्याला सगळ्यांना ते सहन करायला लागले ना. We are homogeneous. आपला एस सीचा समुदाय हा एक होमोजिनियस आहे, आपण एक आहोत. पण या गोष्टीला बदलते त्यांना ते मान्यच नाही. ते म्हणतात नाही तुम्ही हेट्रोजिनियस आहे. कोण म्हणतात? सहा सात जणांची, सात न्यायमूर्तींची ती म्हणजे बेंच आहे तो, त्याच्यामधल्या फक्त एक महिला जज आहे बेला त्रिवेदी नावाच्या, बेला त्रिवेदी, आणि त्यांनी फक्त या वर्गीकरणास विरोध केलेला आहे. बाकीचे सहाच्या सहा जजेस म्हणतायत की हे वर्गीकरण झालं पाहिजे. याच्यामध्ये जस्टिस चंद्रचूड आणि जस्टिस मनोज मिश्रा हे म्हणतायत तुम्ही होमोजिनियस नाही, तुम्ही हेट्रोजिनियस आहे. पूर्वीचा दाखला आर्ग्युमेंट मध्ये दिल्यावर ते म्हणतात नाही, तो कायद्याला धरून नव्हता, आता आम्ही जे सांगतोय ते कायद्याला धरून आहे. ह्या गोष्टीची बेसिक माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जस्टिस चंद्रचूड, जस्टिस मनोज मिश्रा याच्यानंतर जस्टिस विक्रमनाथ एक आहे त्याच्यामध्ये, आणि जस्टिस विक्रमनाथ सुद्धा या गवई म्हणून जे जस्टिस आहेत त्यांची रिवडतात. मुळात लक्षात घ्या, मध्येच एक उदाहरण सांगते. सीपीआर आपला संजीवनी आहे कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्राला.
रुग्णांना नवीन आयुष्य देण्यासाठी. आणि त्या सीपीआरच्या कार्यपद्धतीत अनेक त्रुटी आहेत, अनेक संघटनांनी, अनेक पक्षांनी यावर आवाज उठवलेला आहे. आणि आम्ही अनुभवलेली गोष्ट तिला सांगतो, बऱ्याचदा आंदोलन झाले का म्हणजे सीपीआर झेपणा झालं, झेपणा झालं का आम्ही शेवटी थोडंसं जातीवर यायचो. आणि मग त्यांनी काय केलं, वैद्यकीय अधिष्ठाता या पदावर गिरीश कांबळे नावाचा आमचाच माणूस आणून बसला. आणि मग कठीण झालं ना, आमच्याच माणसाच्या तोंडून, आमच्याच माणसाच्या लेखणीतून, आमच्याच माणसाच्या सहीनं सर्वसामान्यांच्या हिताचे नसणारे निर्णय राबवण्यात यायला लागले आणि कठीण झालं. याच पद्धतीनं अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत हाच फॉर्म्युला आहे. जस्टिस गवई जे आहेत ते बौद्ध आहेत, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. जस्टिस गवई बौद्ध आहेत आणि क्रिमिलेयर संदर्भात पिटिशन मध्ये म्हणणंच नाही हो, क्रिमिलेयरचा मुद्दाच नाहीये तिथं. त्यामुळे क्रिमिलेयर बद्दल यांनी निर्णय का दिला, कुठून आला हे क्रिमिलेयरचा, कशासाठी क्रिमिलेयर आलं, क्रिमिलेयर पिटिशन मध्येच नाही. बाय म्हणते मी नांदायला येतो आणि कोर्ट सांगते की पोटगी द्या आणि घटस्फोट घ्या, असा प्रश्न झाला हा. आणि ते क्रिमिलेयर अचानक या जस्टिस गवईंनी आणले, बाकीच्या जस्टिस चंद्रचूड, मनोज मिश्रा यांनी त्यांचीच रिव्ह्यू वाटलेली आहे. त्याच्यानंतर एक जस्टिस याच्यात आहे पंकज मित्तल म्हणून, सरांनी जो मुद्दा सांगितला, तर पंकज मित्तल यांचं म्हणणं काय आहे आपण समजून घेतलं पाहिजे. पंकज मित्तल असं म्हणतात, रिझर्वेशन मुळे कास्टिझम वाढलेला आहे. रिझर्वेशन मुळे कास्टिझम वाढलेला आहे म्हणजे कास्टिझम नव्हतं तेव्हा, रिझर्वेशन नव्हतं तेव्हा कास्टिझम नव्हतं का? अरे कास्टिझम आम्ही दोन अडीच हजार वर्षापासून सहन करत आलेलो आहोत. आणि त्याच्या पुढे जाऊन सरांनी जे वाक्य सांगितलं त्या पंकज मित्तलांचं थेट सर जजमेंट मध्ये लिखाण आहे, हे वाक्य आहे की ज्या एस सी एस टींनी शिक्षणाचा, नोकऱ्यांचा लाभ घेतलेला आहे त्यांना पिकात ज्या पद्धतीनं तण येत आहे ते तण जसं उपटलं जातंय तसं या एस सी एस टींना तणासारखं उपटून टाका, इतका गंभीर शब्दप्रयोग त्यांनी केलेला आहे. आणि मग या मुद्द्यावर आपण भांडणं गरजेचं असताना आपण अजून पण हा माझ्याशी बोलला नाही, त्याला माझा फोन उचलला नाही, त्याला असं केलं, याला असं केलं, तर नॉर्मल आहे हे सगळं, किरकोळ आहे. आपल्या घरापर्यंत डोजर आलेला आहे, आपल्या पिढ्या उद्ध्वस्त करतील असं प्रयोजन यांनी केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत या सगळ्या गोष्टींना बगल देऊन आपण या गोष्टींचं चिंतन केलं पाहिजे की आपल्याला तणासारखं उपटून टाका म्हणतात. आणखी काय आहे या जजमेंटमध्ये? नोकरदार वर्गाला संविधानानं दिलेलं जे प्रमोशन आहे सर, ते प्रमोशन काढून घेत आहेत. म्हणजे इथून पुढचं प्रमोशन जे आहे ते जातीच्या निकषावर होणार नाही सर, जातीच्या निकषावर प्रमोशन होणार नाही. दुसरं पुढे जाऊन म्हणताय ज्यांना ऑलरेडी आरक्षणाचा लाभ घेतला, म्हणजे एका पिढीनं घेतला असता, जी खंत जे दुःख शल्य सरांनी सांगितलं, पुढच्या पिढीला ते आरक्षण घेता येणार नाही. किती गंभीर गोष्ट आहे, याच्यावर चिंतन केलं पाहिजे, याच्यावर विचार केला पाहिजे. तर अशा पद्धतीचे आपल्या अहिताचे, आपल्या पिढ्या बर्बाद करण्यासारखे अनेक निर्णय आहे याच्यामध्ये आहे, ते गंभीर शब्द प्रयोग करून घातलेले आहेत. आणि आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये आहे की ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला शिकतायत, शिवशरण दादा समजून घ्या, ज्यांची मुलं इंग्लिश मिडियमला शिकतायत त्यांना हे आरक्षण मिळणार नाही. ज्यांची मुलं जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या शाळेत शिकतायत त्यांनाच हे आरक्षण मिळेल. आता इंग्लिश मिडियम शाळा शक्यतो शहरात आहे, जिल्हा परिषद शाळा खेड्यात ग्रामीण भागात आहे. बाबासाहेब सांगतात की खेडे सोडा आणि शहराकडे या, आणि हे म्हणतात शहर सोडून खेड्यात गेला तरच तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेता येईल. याचा अर्थ असंवैधानिक पद्धतीनं हा निर्णय देण्यात आलेला आहे. संपूर्णपणे बाबासाहेबांच्या संविधानाला विरोध करण्यासाठी या न्यायमूर्तींचा हा बेंच होता आणि त्याच संविधानाच्या रागापोटी द्वेषापोटी यांनी हा निर्णय दिलेला आहे. आणि म्हणून या निर्णयाला विरोध करणं गरजेचं आहे, अन्यथा येणाऱ्या पिढ्यांना आपल्याला तोंड दाखवता येणार नाही. मुळात बाबासाहेबांनी संविधान प्रदान कर म्हणजे ज्यावेळेस लिहिलं केलं तयार केलं त्याच्यामध्ये सगळ्या कामकाजाचं वर्गीकरण तीन गोष्टींच्या मध्ये केलेलं आहे. कायदा मंडळ, न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ. कायदे मंडळामध्ये सगळे खासदार येतात, कार्यकारी मंडळामध्ये पंतप्रधान आणि ते मंत्रिमंडळ येतं, आणि न्यायमंडळामध्ये सगळे session court, district court, supreme court, high court हे सगळे येते आजच्या अखत्यारीत येते. आणि बाबासाहेबांनी तेव्हा अहस्तक्षेपाचं एक तत्व सांगितलेलं आहे, कुणीही कुणाच्या कामकाजात ढवळाढवळ करणार नाही. सत्तेचं विकेंद्रीकरण, अहस्तक्षेपाचं तत्व सांगितलेलं असताना जो निर्णय करण्याचा अधिकार पार्लमेंटमध्ये आहे तो सुप्रीम कोर्टाने केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा मला आज या गोष्टीची आठवण करून द्यावी लागेल. मणिपूरवर मी अनेकदा बोललेली आहे, माझ्या पक्षातनं माझी त्याच्यासाठी अकलपट्टी झाली म्हटलं तर हरकत नाही. का बोलला तुम्ही बीजेपीशी अलायन्स आहे? सर आज इथं आहेत, पण त्यांना ते आवडलं नाही. माझ्या मणिपूरमधल्या माता बहिणींचं दुःख जेव्हा मी सभागृहात मांडलं, पण मणिपूरमध्ये मैतई, नागा, कुकी तीन या समुदायाचे लोक राहतात. नागा आणि कुकी समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण आहे आणि मैतई समाज अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची मागणी करत होता. दहा वर्षापासून त्यांचा हा वाद चालू आहे. हा विषय न्यायालयात गेला तेव्हा न्यायालयानं मणिपूर सरकारला आदेश दिले, एक आठवड्याच्या आत तुम्ही तुमचं म्हणणं सादर करायचं आहे आणि ते म्हणणं कदाचित चुकीच्या बाजूने जाईल, म्हणून या मैतई समुदायानं नागा आणि कुकीवरती हल्ला केलेला आहे. आणि त्यावेळेस माझ्या दोन मायमावल्यांची वस्त्र निर्वस्त्र धिंड काढण्यात आलेली आहे, त्यांचं शोषण करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर अत्याचार झालेला आहे. सार काय? What is moral of story Nilesh? काय आहे? आरक्षणावरून पेटलेला वाद आमच्या माता भगिनींच्या शरीरावर जाऊन विसावतोय, तिथं जाऊन तो थंड होतोय, तिथं जाऊन तो संपतोय. लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणून मी माझ्या परवाच्या आत्मक्लेशमध्ये सुद्धा कोल्हापूरचं मणिपूर होऊ देऊ नका. आता तर सगळीकडे मणिपूर सदृश परिस्थिती करतील असं या निर्णयामुळे वातावरण आहे आणि त्याला आपण सगळ्यांनी सामूहिक पद्धतीनं सामोरे गेलं पाहिजे, तोंड दिलं पाहिजे. मला असं म्हणायचं आहे सर, दिशा ठरवायची जी होती तर मी असं सांगेन की या न्यायमूर्तींनी निकाल दिलेला आहे, न्याय नाही दिलेला. आणि न्याय घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, कारण हा संघर्ष जो आहे तो पाचवीला पुजलेला आहे. कधी भाकरीसाठी आहे, कधी स्वातंत्र्यासाठी आहे, कधी नोकरीसाठी आहे, कधी हक्कासाठी आहे, कधी अधिकारासाठी आहे. आणि तो पाचवीला पुजलेल्या संघर्षातून पुन्हा एकदा रस्त्यावर येण्याची आणि लोकलढा याच्यातून उभा करण्याची गरज आहे. आणि या एस सी आणि एस टीच्या वर्गीकरणासंदर्भात तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरून, मला वाटतं मगाशी शिवशरण दादा बोलले की केडर म्हणजे हे झालं पाहिजे, चौकात चौकात त्याचं प्रबोधन झालं पाहिजे. निश्चितपणे बरोबर आहे. चार माणसं ऐकू द्यात, एक तरी त्यातला शहाणा होईल हा विश्वास आहे. अशा पद्धतीच्या कॉर्नर सभा घेतल्या पाहिजे, प्रबोधन झालं पाहिजे आणि त्याला एक तर लोकलढ्याचं स्वरूप यावं, त्याचं जन आंदोलन व्हावं, याच्यावर आमच्या प्रमुख नेत्यांनी वरिष्ठांनी विचार करावा किंवा सुप्रीम कोर्ट दिल्लीत धडक देऊन त्या निकालाची न्याय निर्णयाची गोळी करावी का याच्यावर विचार व्हावा. सविनय कायदेभंग आपण ज्याला म्हणू, किंवा संसदेमध्ये याच्या संदर्भात विशेष अधिवेशन घेऊन निर्णय करण्यासंदर्भात आग्रही राहावं का, याच्यावर सर्वानुमते जो काही विचार होईल त्याच्यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए सर्व पदाधिकाऱ्यांच्या सह ताकदीनं मोठ्या संख्येनं समोर असेल, समोर आलेली गोळी झेलायची तयारी आज आमच्यामध्ये आहे. आणि ज्यावेळेस महिला एखाद्या गोष्टीवर उठाव करतात ना, इतिहास आहे, ती गोष्ट मिळण्याशिवाय राहत नाही. आणि आज समस्त महिलांच्या वतीनं मी या सभागृहास, आयोजकांना, काँग्रेस परिषदेच्या अध्यक्षांना, सर्वांना तो शब्द देते की याचा लोकलढा व्हावा. आणि काळेबाग सर मार्गदर्शन करणारच आहेत, पण आपण एकत्रितपणे सामूहिकपणे लढण्याची गरज आहे. त्या लढण्याची दिशा आजच्या या चिंतन परिषदेतून आपण निघून जाण्यापूर्वी ठरवावी आणि त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन अंमलबजावणी व्हावी एवढ्या माफक अपेक्षेसह थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.